हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली आणि तुमचं मी स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichi Real Life Story. तर सख्या बहिणी सख्या जावा हा चॅनल आपण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि मी सुद्धा त्यांची खूप फॅन आहे आणि त्यांच्या मी व्हिडिओ रोजचे मी डेली व्हिडिओ बघतेच. तर त्यांच्याकडनं मी साडीची खरेदी केलेली आहे. तर ती साडी कुठली आहे ती बघूया आणि साडी कशी आलेली आहे ते पण बघूया आणि नंतर मग आपण साडीविषयी बोलूया. पहिला बघूया साडी कशी आपल्याला रिसीव झालेली आहे. तर ही बघा, ही साडी कॉटनमध्ये ही आहे साडी आणि आता उन्हाळा चालू आहे तर अशा कॉटनमधल्या साड्या मला खूप आवडतात. तर मी ही साडी घेतलेली आहे त्यांच्याकडनं आणि त्याची प्राईस मी पुढे तुम्हाला सांगते, पण कशा प्रकारे आलेले ते मी आज तुम्हाला सांगते. तर इथे बघा, ही पूर्ण अशी बघा वर्कमध्ये आलेली थ्रेड वर्क आहे आणि त्याला अशा बघा इथे टिकली आहेत आणि असे पूर्ण असे ह्याच्यामध्ये डिझाईन आहे. आणि ही साडी मी इथे मी ही साडी घातलेली आणि एवढी सुंदर साडी वाटत होती. सगळेजण मला विचारत होते की साडी कुठनं घेतली असं, तर मी त्यांना सांगितलं की सख्या बहिणी सख्या जावा ह्यांच्याकडनं मी घेतलेली आहे. आणि साडी मला बघा, म्हणजे मी विचारसुद्धा केलेला नव्हता की 880मध्ये एवढी सुंदर आपल्याला साडी भेटेल. ही साडी दुकानात घ्यायला गेलं तर 1000-1200 रुपयाला ही साडी भेटेल, पण एवढ्या स्वस्तामध्ये आणि खूप सुंदर आणि लग्नामध्ये तुम्ही म्हणजे घालतील तर कोणीही विचारेल की ही साडी तुम्ही कुठून घेतली असं. तर ही बघा, ही साडी मी घेतलेली आहे, मी तुम्हाला पूर्ण दाखवते. आणि त्याचा पल्लू बघा, हा बघा अशा प्रकारे, आणि इकडे बघा असं अशा प्रकारे हे आहे. आणि हा पूर्ण पल्लू आहे तो असा भरलेला आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा टिकली वर्क आहे बघा, आणि ती पण टिकली वर्क एकदम दाट भरलेली आहे बघा अशा प्रकारे. तर मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवते. तर बघा, हा आहे पल्लू आहे आणि पूर्ण साडी बघा अशी भरलेली आहे, पूर्ण साडी अशा प्रकारे बघा पूर्ण साडी भरलेली आहे. हे बघा, हा फॉलची बाजू आहे, कारण की मी एकदा घातलेली आहे तर त्याला फॉल लावलेला आहे. आणि इकडे बघा अशी आहे.
म्हणजे ही नेसती जी बाजू आहे ना ती फक्त हे बघा एवढीच 80 सेंटीमीटर ही नेसती बाजू आहे. त्याच्यानंतर ही पूर्ण अशी भरलेली आहे बघा, अशा प्रकारे पूर्ण भरलेली आहे. आणि खाली बघा फॉलच्या साईडला अशा प्रकारे त्याला कटवर्क आहे. तर बघा, आणि ह्याच्यामध्ये सुद्धा असं गोल्डनचं थ्रेड वर्क आहे, तर एवढं शायनिंग देतं आणि अंगाला टोचत सुद्धा नाही. तर खूपच सुंदर ही साडी आहे. मला तर अपेक्षा सुद्धा नव्हती की 860 की 80 रुपये असं काहीतरी आहे. माझ्या पण आता एवढं काही लक्षात नाही, पण 860 की 80 असं दोघांपैकी कुठली तरी प्राईज आहे ह्याची. तर बघा अशा प्रकारे पल्लूला सुद्धा असं कटवर्क इथे दिलेलं आहे. आणि पूर्ण त्याच्यामध्ये जे डायमंड आहेत ना ते पूर्ण असे भरलेले आहेत, पूर्ण ह्याला आहेत की असं नाही की अर्ध्याच ह्याला आहेत, पूर्ण ह्याला बघा असे भरलेले आहेत. इथे तुम्हाला दिसत असतील हे बघा असे. तर मला जरासुद्धा अपेक्षा नव्हती की एवढी सुंदर सख्या बहिणी सख्या जावा साडी म्हणजे पाठवतील किंवा त्यांच्याकडे एवढ्या सुंदर साड्या आहेत आणि खूपच कमी किमतीमध्ये आहेत. आणि खूपच कमी किमतीमध्ये त्यांच्याकडे साड्या आहेत. मी जेव्हा ज्यावेळेस मी ती बुक केली साडी तर मला वाटलंच नाही की 860 की 80 असं काहीतरी आहे. मला असं वाटलंच नव्हतं की एवढी सुंदर साडी तर दिसते त्यामध्ये, पण आपल्याला जशी दिसते तशी भेटेल का, तशीच सख्या बहिणी सख्या जावा आपल्यासाठी तशीच साडी पाठवतील का, मला विश्वासच नव्हता. पण ज्यावेळेस माझ्या हातामध्ये आलं पार्सल आणि मी ज्यावेळेस ओपन करून बघितलं, मला एवढी साडी आवडली ना. आणि आमच्या रिलेटिव्हमध्ये जस्ट लग्न होतं, मी लगेच ब्लाऊज शिवला आणि ती साडी लग्नामध्ये घातलेली. आणि खूप जणांनी मला विचारलं की साडी कुठनं घेतली असं, तर मी सांगितलं, म्हटलं असं असं पेज आहे तिकडनं मी साडी घेतलेली आहे. आणि मी स्वतः ब्लाऊज शिवते, तर लगच्या लगेच मी फॉल बेडिंग केली आणि ब्लाऊज शिवला. आणि तसंच एक बघा दुसराही चॅनल आहे, श्रीराज पैठणी करून आहे. त्यांचे लाईव्ह असतात रोज दुपारी 1 वाजता लाईव्ह असते. त्यांच्या ह्याच्यावर पण पेजवर सुद्धा खूप सुंदर साड्या आणि खूपच स्वस्त होलसेलच्या भावामध्ये त्या साड्या देतात. तर त्यांच्याकडनं सुद्धा मी एक साडी मागवलेली आहे, तर ती साडी मी तुम्हाला इथे दाखवते. आणि ती तर एवढ्या कमी किमतीमध्ये आहे, मला तर विश्वासच बसत नाही का एवढ्या किमतीमध्ये एवढी सुंदर आणि एवढी शायनिंगवाली, आणि ती पण साऊथ पॅटर्नमध्ये वाटतं आहे, मला पण एवढं हे नाही. तर ही बघा, आणि ह्या साडीची किंमत तुम्ही ऐकूनच थक्क होऊन जातील की ही साडी एवढ्या स्वस्तामध्ये आहे आणि एकदम मऊ कपडा आहे बघा, एकदम मऊ कपडा.
हे बघा, एकदम मऊ कपडा आहे. जशी तुम्ही घालणार तशी राहणार. आणि जेव्हा आपण अशी मिरी पदर टाकणार आणि त्यावेळेस असा एक हात फिरवला ना, तर जशी आपण ठेवणार तशीच ही साडी राहणार, जरासुद्धा चुरगळणार नाही. तर हे बघा, अशा प्रकारे पूर्ण लहान लहान ह्याच्यामध्ये डिझाईन आहे. बघा, तुम्हाला इथे समजत असेल, मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा अशा प्रकारे. आणि शायनिंगसुद्धा बघा केवढी करते ही साडी. हे बघा केवढी शायनिंग करते. आणि त्याचं हे बघा अशा प्रकारे हा पल्लू आहे. सॉरी, आपण मिरी करतो ना, खालची साईड जी आहे ना ती बघा अशा प्रकारे आहे ही बघा. आणि नेसती जी बाजू आहे ना, म्हणजे आपण खोचतो पदरामध्ये, आपण खोचतो ना इकडे, तिकडेही अशी छोटी किनार आणि खालच्या साईडलाही मोठी किनार आहे. आणि ह्याचा पदर मी ब्लाऊज ह्याचा काढलेला आहे आणि ह्याचा पदरसुद्धा दाखवते मी. एवढा सुंदर आहे ना पदर, हा बघा पूर्ण भरलेला आहे, पूर्ण हा बघा अशा प्रकारे पूर्ण भरलेला आहे. तर पूर्ण हा बघा पदर अशा प्रकारे भरलेला आहे आणि तुम्ही डिझाईनसुद्धा बघू शकता. हे बघा अशा प्रकारे डिझाईन आहे. आणि साडी एवढी हे आहे ना, त्यांच्याकडे ना मला वाटतं आता कोंबोचा हे चालू आहे, डिस्काउंट चालू आहे. दोन साड्या घेतल्या तर 999 रुपयाला आहे आणि एक साडी घेतली तर 590 रुपयाला आहे. तर असे आता कोंबो तिथे चालू आहे. तर तुम्ही श्रीराज पैठणी ह्यांच्याकडनं सुद्धा साडी घेऊ शकता. त्यांच्याकडनं सुद्धा मला एवढी सुंदर साडी आलेली आहे. हे बघा. आणि पहिल्यांदा मी ह्या दोन साड्या अशा यूट्यूबचे जे चॅनल आहेत, म्हणजे ज्यांचे यूट्यूबचे जे पेज आहेत आणि तिकडनं ते सेल करतात साड्या, तिकडनं मी ह्या दोन साड्या पहिल्यांदा ऑर्डर केलेल्या आहेत. नाहीतर मी आपल्या मीशोवरनं, फ्लिपकार्टवरनं मी करते ऑर्डर, पण मी कधी असं दुसऱ्या पेजवरून केलेला नव्हता. तर मी पहिल्यांदा ह्या साड्या ऑर्डर केलेल्या आहेत आणि दोन्हीसुद्धा साड्या मला एवढ्या सुंदर आलेल्या आहेत ना, दोघींकडनं सुद्धा मला खूप सुंदर साड्या आलेल्या आहेत. तर तुम्हाला पण घ्यायच्या असतील ना तर तुम्ही नक्की घ्या, कारण की माझ्यासाठी खूप सुंदर साड्या आलेल्या आहेत. तर तुमच्यासाठी सुद्धा सुंदर साड्या येणार आहेत. असं नाही का मी तिच्या रिलेटिव्ह आहे, मला तर आपण त्यांना ओळखतो पण ते थोडे आपल्याला ओळखतात का, नाही ओळखत. पण त्या लोकांनी कलेक्शनच एवढं सुंदर ठेवलेलं आहे ना का दोघींनीसुद्धा, सख्या जावा आणि श्रीराज पैठणी ह्यांनी दोन्ही पेजकडनं मला खूप सुंदर साड्या आलेल्या आहेत. आणि दोन्ही पण काय आपल्याला का ओळखत नाही, ते मोठे यूट्यूबर आहेत आणि आपण छोटे यूट्यूबर आहोत.
तर त्यांनी काय ते काय मला ओळखत नाही. तर म्हणजे त्याच्यावरनं आपल्याला समजतं की ज्यावेळेस आपण बुक करतो साड्या आणि तिकडनं कशी साडी येते त्यावरनं आपल्याला समजतं की खूप सुंदर साड्या आलेल्या आहेत. मला तरी स्वतःला मला खूप सुंदर. आणि ही साडी जर आपण घ्यायला गेलो ना तर मला वाटतं ही 1000-1200 रुपयाला दुकानामध्ये भेटेल साडी, पण ही साडी मला एवढ्या कमी किमतीमध्ये 500-550 रुपयाला ही मला साडी भेटलेली आहे आणि एवढी सुंदर आहे ना, मी काय बोलूच शकत नाही, एवढी सुंदर साडी आहे. आणि तुम्ही लग्नामध्ये कुठेही फंक्शनमध्ये घालू शकता. तुम्ही मुलींसाठी, तुमच्या जर मुली असतील त्यांच्यासाठी तुम्ही ह्याच्यामधले ड्रेससुद्धा शिवू शकतात, कारण की खूपच सुंदर साडी आहे. आणि असं नाही की कपडा खराब आहे, असं काहीच नाही. हे बघा, मी तुमच्यासमोर इकडे असं करून दाखवते, एकदम कपडा मजबूत आहे ह्याचा. आणि मागची बाजू बघा अशी आहे. आणि मला तर ही साडी म्हणजे एवढी आवडली ना, खूपच आवडली आहे. आणि मी विचार केलेला आहे की माझ्या मुलींसाठी मी असे ह्याचे वन पीस शिवण्यासाठी घेईल आणि सेल करण्यासाठी पण माझ्या असं मनामध्ये चाललेलं आहे की एवढ्या सुंदर साड्या आहेत ना, तर आपण आता लग्नाची सीझन आहे तर आपण ह्याच्यामधनं ड्रेससुद्धा सेल करू शकतो. ही सुद्धा आयडिया छान आहे. तर माझ्यासाठी तरी खूप सुंदर साड्या आलेल्या आहेत, तर तुम्ही पण घेऊ शकतात. खूप सुंदर साड्या ते लोक पाठवतात खरंच. आणि दोन्ही पण साड्या यायला काही जास्त वेळ नाही लागला मला, 5-6 दिवसच लागले दोन्ही पण साड्या यायला. तर तुम्ही सुद्धा सख्या बहिणी सख्या जावांकडनं साडी ऑर्डर करू शकतात. आणि श्रीराज पैठणी यांचा जो लाईव्ह पेज आहे तिकडनं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासुद्धा खूप सुंदर आहे, त्यांच्या मी रोज लाईव्ह बघते आणि त्यांचा स्वभावसुद्धा खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्की साड्या ऑर्डर करू शकतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर श्रीराज पैठणी ह्यांचा पेज जर तुम्ही नसतील ओळखत किंवा तुम्ही कधी बघितला नसेल तर मला एक कमेंट करा, मी तुम्हाला नक्की त्याची लिंक देणार. चला तर मग बाय.